नमस्कार मित्रांनो, शेवटी लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आली आहे. लाडक्या बहिणी खूप दिवसापासून ज्या हप्त्याची वाट पाहत होते तो दिवस आता उगवला आहे. होय मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी शेवटी लाडक्या बहिणीला खूप मोठी खुशखबर ही दिलेली आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो पूर्ण फेब्रुवारी महिना निघून गेला तरी ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता हा जमा झाला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी खूप निराश झाल्याचे निराश झाल्या होत्या. परंतु आता शेवटी लाडक्या बहिणीसाठी खुश खबर ही आली आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याच्या म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे त्याची तारीख आलेली आहे. होय मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटरवर अकाउंटवरती याबाबत स्वतः माहिती दिली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वी सध्याला दिला जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, आठ मार्चला महिला दिवस आहे, म्हणून महिला दिवसाच्या दिवशी पूर्व संध्येला पूर्व संध्येला लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती लाडक्या आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्यात सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्व डेरा दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबीची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्ये पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल. तर सगळ्यात मोठी खुशखबर आता या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. लाडक्या बहिणीच्या मनामध्ये याबाबत बऱ्याचशा शंका या निर्माण झाल्या होत्या. फेब्रुवारी महिना पूर्ण गेला पण अजूनही लाडक्या बहिणींना हप्ता हा जमा झाला नाही. परंतु आता लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी खुशखबर या ठिकाणी स्वतः महिला व बालविकास मंत्री यांनी दिली आहे. आणि आता आता आठ तारखेच्या दिवशी संध्याकाळी सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये हे जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, आता या ठिकाणी बऱ्याचशा महिलांना मनामध्ये अजून असा एक प्रश्न आहे, फेब्रुवारी महिन्याचा या हप्ता तर फेब्रुवारीमध्ये मिळाला नाही, तर आता फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता मिळत आहे तो फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा असे दोन्ही हप्ते मिळतील का? तर नाही मित्रांनो, या ठिकाणी महिला दिनाच्या दिवशी फक्त फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तोच हप्ता दिला जाणार आहे. मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तो मार्च महिन्याचं महिन्याच्या शेवटी दिल्या जाण्याची शक्यता आहे. परंतु सध्या मात्र तुम्हाला या ठिकाणी पंधराशे रुपये दिले जाणार आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वी संदेला दिला जाणारा आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सन्मान निधी पंधराशे रुपये नमूद केलेले आहे. मग आता फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार आहे, परंतु मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तो मात्र तुम्हाला या ठिकाणी चोवीस मार्च नंतर चोवीस मार्च नंतर दिला जाण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीची खुशखबर तुमच्यासाठी मी घेऊन आलो होतो. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. ही माहिती तुमच्या लाडक्या बहिणीपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. भेटूया अशाच एक माहितीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.